शुभमंगल सावधान. आता तुम्ही म्हणाल हे काय, तर आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीमध्ये भाव खाऊन जाणारी बटाटे आणि वाटाण्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी घेतले धन्याची पावडर, तिखट, गरम मसाला, जिरं, हळद, मीठ, 2 कांदे, 1 टमाटा, 3-4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. त्यानंतर मी इथे घेतले 2 तमालपत्र, आलं लसूण, विलायची, दालचिनी आणि चक्रफूल. इथे मी वाटाणे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत बटाटे. मी चला आपण पहिले कांदा, टमाटा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेऊ. तर इथे मी कढई ठेवले, कढईमध्ये घालायचं आहे थोडंसं तेल. तेल घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे खडे मसाले घेतलेले होते ते तळून घ्यायचे. 2 तमालपत्र, 2 विलायची, 1 चक्रफूल आणि 2 दालचिनी. यांना एखाद मिनिटभर चांगलं यात परतवून झालं की त्यानंतर याच्यात घालायचं आहे जिरं. जिरं पण याच्यामध्ये छान फुललं की मग आपण जे वाटण करून घेतलं होतं आलं लसूण वगैरे त्याचं तयार करून घेतलेलं होतं. कांदा, टमाटा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण हे छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा हा पूर्ण जायला हवा तोपर्यंत याला परतवायचा आहे की जेणेकरून याला तेल सुटेल. आता हा मसाला जेव्हा फ्राय होतो आहे तेव्हाच आपल्याला यामध्ये वाटाणे पण घालून घ्यायचे आहेत. म्हणजे वाटाण्यांना पण एक छान चव येईल.
तर इथे आपण बघू शकतो की
वाटाणा घातल्यानंतर सुद्धा मी 1-2 मिनटं यांना चांगलं फ्राय करून घेतले. त्यानंतर आपल्या इथे मसाल्याला ही तेल सुटू लागलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकायचे आहे हळद, 2 चमचे तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि धन्याची पावडर. यांनाही छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला इथे
मसालाही छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आणि मी इथे थोडं गरम पाणी ठेवलेलं होतं, साधारण बटाटे हे टाकून घेतलेले आहेत. आता त्यांनाही आपण या मसाल्यांमध्ये छानपैकी शेवटी घालायचे आहे कश्मीरी लाल मिर्च 1 चमचा आणि तिलाही छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
घालायचं आहे गरम पाणी. पाणी अगदी थोडंच घालायचं आहे की जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ. गरम पाणी टाकल्यानंतर आपली भाजी ही अशी दिसेल, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ हे टाकल्यानंतर सुद्धा याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. याला एक 5 मिनटं आपण शिजू देऊया, म्हणजे जेणेकरून बटाटा आणि वाटाण्यामध्ये हे सगळे मसाले छानपैकी मिक्स होईल आणि छान चवही येईल.
तर इथे तयार आहे आपली लग्नाच्या पंक्तीमध्ये भाव खाऊन जाणारी बटाटा आणि वाटाण्याची भाजी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईबही करा.